आजची वात्रटिका आहे घातक स्पर्धा. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जगातील लोकांमध्ये स्पर्धा, जगातील लोकांमध्ये स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. जगातील लोकांमध्ये स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. आपल्या भारतीय लोकात मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे. आपल्या भारतीय लोकात मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे. मागास होण्यासाठी चुरस आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. जगातील लोकात स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. जगातील लोकांमध्ये स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. भारतीय लोकांमध्ये मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे. भारतीय लोकांमध्ये मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे.
Suryakanti.